यांच्या जयंतीचे औचित्य साधून बृहन्मुंबई महानगरपालिका ए विभागाच्या वतीने स्वच्छता हीच सेवा अभियानाअंतर्गत मुंबई कुलाबा येथील बुधवार पार्क येथे स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेचे नेतृत्व सहाय्यक आयुक्त जयदीप मोरे सर यांनी केले. यावेळी वैद्यकीय अधिकारी श्री यादव सर, गणेश दुधवडकर, श्री लवकेश सोलंकी, सहाय्यक अभियंता, दुय्यम अभियंता अरुण वैद्य, श्री जयस्वाल, श्री भगवान कांबळे, मुख्य पर्यवेक्षक श्री महेंद्र कदम, पर्यवेक्षक संदीप जाधव, राजेश हेलिया, मिलिंद जाधव इत्यादींच्या उपस्थितीत ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. अशी अतिशय स्वच्छ असा हा परिसर करण्यात आला. यावेळी तेथील नागरिकांनी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचे तोंड भरून कौतुक केले.